नमस्कार. मुरंबा मालिकेत देविका मुजुमदार या पात्राची नवीनच एंट्री झालेली आहे. आता जी ही देविका मुजुमदार आहे तिने स्वतःच्याच पुतणीचा खून केलेला असतो आणि ती सेम टू सेम रमासारखी दिसणारी असते. ज्या दिवशी रमाचा ॲक्सिडेंट झाला त्याच दिवशी त्या देविका मुजुमदारने रमाचा जीव वाचवला आणि रमाचा चेहरा बघून तिला स्वतःच्या मनात एक गोष्ट कळाली, ती म्हणजे जी आपल्या पुतणीकडून आपल्याला गोष्ट मिळाली नाही ती या मुलीकडून मिळू शकते आणि या मुलीकडून मिळवण्यासाठी या मुलीला मला माही हे नाव द्यावं लागणार. आणि तिने अगदी तसंच केलं, कारण काही झालं तरी प्रॉपर्टीच्या पेपरवरती माहीच्या सह्या मला मिळवायच्या आहेत आणि त्यासाठी ती या हट्टाला पेटली की काही झालं तरी हिची स्मरणशक्ती गेली पाहिजे आणि हिला मला माही म्हणून मुजुमदारांच्या घरात नेण्यात यायला पाहिजे. आणि अगदी तिच्या मनासारखं होतं, तिने माहीला म्हणजेच रमाला माही म्हणून मुजुमदारांच्या घरात नेलं. तिची खूपच देखभाल केली, ती खूपच तिची काळजी घेत होती. तिला बरं वाटल्यानंतर तिने अगदी तिला समजावून सांगितलं की तू माही आहेस, तिला पटवून दिलं. पण अचानकपणे ही गायब झालेली माही नक्की कुठे गेली या विचाराने देविका मुजुमदार खूपच हललेली असते. तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. काही करून या माहीला शोधायला पाहिजे म्हणून तिने नीलला सुद्धा फोन केलेला असतो, पण नीलने सुद्धा मला माहिती नाही असं सांगितलेलं असतं. त्यामुळे देविका मुजुमदार खूपच घाबरलेली असते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. काय करावं तेच तिला कळत नसतं. पण काही करून त्या देविका मुजुमदारला माही पाहिजेच असते म्हणून ती सगळ्यांवरती आरडाओरडा करत असते. इकडे सीमाने मात्र माहीला घरात आणलेलं असतं. अगदी तिने रमासारखं डिट्टो तयार केलेलं असतं. जेव्हा ती घरात येते तेव्हा अक्षय जेव्हा रमाला बघतो तेव्हा रमाला जाऊन मिठी मारतो. त्यावेळेला माहीला खूपच अनकम्फर्टेबल वाटतं. पण माहीने सगळं काही सीमाचं बोलणं ऐकलेलं असतं, त्यामुळे ती स्वतःशीच म्हणते, या मुलाला माझी गरज आहे, याचं त्याच्या बायकोवरती खूप मनापासून प्रेम आहे आणि या मुलाला मला यातून बाहेर काढायचं आहे. असं का वाटतंय याला मिठी मारल्यानंतर की मी माझ्या जवळच्या माणसाला मिठी मारते? तेवढ्यात मात्र अक्षय रमाच्या गालावरून हात फिरवत असतो, रमाच्या कपाळावरती पप्पी घेत असतो. ते बघून मात्र सीमाला खूप मोठा धक्का बसतो. सीमा स्वतःशीच बोलते, मला माफ कर अक्षय, मला खोटी रमा म्हणून या घरात आणावं लागलंय, पण काय करू अक्षय, तुला या सर्व गोष्टींमधून बाहेर पडण्यासाठी ही एकच गोष्ट भारी पडू शकते आणि म्हणूनच मी हे सर्व काही केलंय.
अक्षय म्हणत असतो, रमा कुठे होतीस तू, कुठे गेली होतीस? तेव्हा रमा बोलते, काही नाही हो, ऍक्सिडेंट झाला होता त्यामुळे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते आणि जेव्हा आले तेव्हा आईंना भेटले. मग आई काय लगेच खूपच घाईवरून बोलायला लागल्या आणि मग मी म्हटलं मी तर घरीच येत होते, तुम्ही कशाला आला तिथे? पण आईने स्वतःहून मला घरी आणलं. तुम्ही बरे आहात ना? तुम्ही असे कसे काय वागू शकता अक्षय? स्वतःला सावरा. इकडे देविका मुजुमदार खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, माझं काम व्हायला पाहिजे, प्रॉपर्टीच्या पेपरवरती मला सह्या पाहिजेत आणि त्यासाठी ही माही मला भेटलीच पाहिजे. हे सर्व जे काही झालं, जे काही केलंय मी, एवढा खटाटोप केला तो या प्रॉपर्टीसाठी, आणि जर काही प्रॉपर्टीज माझ्या हाताला लागणार नसेल तर काय उपयोगाचं? नाही, मला शांत बसून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे. आणि तिने सगळीकडे फोन फिरवलेला असतो. शेवटी तिला कळलेलं असतं की मुकादमांच्या घरी माही आहे. इकडे सकाळी सकाळी देविका मुजुमदार मुकादमांच्या घरी आलेली असते. समोरच बसलेल्या माहीला बघून ती लगेच जाते आणि तिचा हात धरते आणि तिला बोलते, तू इथे बसलेस? अगं चल घरात चल, तुझी गरज आहे तिकडे, तू इथे का आलीस? तेवढ्यात मात्र सीमा येते आणि सीमा देविका मुजुमदारचा हात बाजूला करत म्हणते, तुम्ही कोण? तेव्हा देविका मुजुमदार म्हणतात, मी देविका मुजुमदार, हिची मी काकी. हे ऐकून मात्र सीमा बोलते, एक मिनिट, ही आमची रमा आहे. तेव्हा देविका मुजुमदार हसायला लागते आणि बोलते, अहो ही आमची माही आहे. तेव्हा सीमा बोलते, ही आमची रमा आहे, ही माझ्या मुलाची बायको आहे. आणि स्वतःच्या मोबाईलमधील फोटो देविका मुजुमदारला ती दाखवत असते. तेव्हा देविका मुजुमदारला आठवत असतं, जो ऍक्सिडेंट झाला त्याच्यामध्ये जी मुलगी होती तीच ही आणि तीच रमा, जिला मी माही नाव दिलंय. पण सॉरी, मी तुम्हाला आता ती रमा आहे हे सांगू शकत नाही, कारण माझं काम पहिलं इम्पॉर्टंट आहे. काही झालं तरी मला माझ्या नावावरती प्रॉपर्टी झाली पाहिजे आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकते. तेवढ्यात मात्र देविका मुजुमदार सीमाला म्हणतात, हे बघा ताई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, ही माझी माई आहे आणि मी तिलाच न्यायला आले. तेवढ्या तिथे पार्वती आजी, शशिकांत, आनंददादा, अभ्या सगळेजण आलेले असतात. पार्वती आजी मोठ्याने बोलते, सीमा अगं काय गोंधळ चाललाय? तेव्हा लगेच सीमा बोलते, काही नाही आई, अहो आपल्या रमाला या बाई म्हणतात की ही त्यांची माई आहे. तेव्हा पार्वती आजी बोलते, हे बघा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, खरं तर ही माझी नातसून आहे, तुम्ही प्लीज असा गैरसमज करून घेऊ नका आणि प्लीज या दुसऱ्यांच्या घरी जाऊन असा त्रास देणं योग्य नाही.
तेवढ्यात मात्र देविका मुजुमदार बोलतात, हे बघा, मला तुमच्याशी वाद घालायचा नाही. माझ्यासाठी इम्पॉर्टंट जर का कोणी असेल तर ती माही आहे आणि मी तिलाच न्यायला या घरातून आली. आणि ती लगेच माहीचा हात धरते आणि तिला फरफटत नेत असते. तेवढ्यात अक्षय मोठ्याने ओरडतो, एक मिनिट. आणि अक्षय देविका मुजुमदार जवळ जातो आणि रमाचा हात सोडवून घेत म्हणतो, तुम्ही माझ्या बायकोला कुठे घेऊन चाललात? मुळात ती माझी बायको आहे आणि तिच्याशी तुम्ही अशा पद्धतीने काय वागताय? निघा पहिल्यांदा इथून, परत तुमचं तोंड सुद्धा दाखवू नका. तेव्हा देविका मुजुमदार बोलतात, हे बघा हो, ती माझी माई आहे, द्या की हो तिला परत, का असं करताय? अगं तू तरी बोल ना. तेव्हा लगेच माही स्वतः बोलते, मी रमा अक्षय मुकादम आहे, मला नाही माहिती कोणती माही ते, आणि मला माहितीच नाही तर मी तुमच्यासोबत काय येऊ? मी तुम्हाला हेच समजवण्याचा प्रयत्न करतेय, पण तुम्ही मात्र माझा ऐकतच नाही. तेव्हा देविका मुजुमदार रमाला म्हणते, हे बघ माही, तुझी जी नाटकं चालू आहेत ना ती बंद कर. मला काही कळत नाही का तुझे डावपेच काय चालू आहेत ते? अगं सगळे डावपेच समजतायत, पण मी शांत आहे का तर जाऊ देत. पण जर का असा आगाऊपणा करणार असशील ना तर मला सुद्धा धडा शिकवता येतो. बस कर आता, मला तुझं हे वागणं पटत नाही आहे. लवकरात लवकर स्वतःला आवर्त घे, नाहीतर खूपच गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा मात्र माही मोठ्याने बोलते, बस झालं, तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाही, मी रमा अक्षय मुकादम आहे. तेव्हा मात्र अक्षय बाहेरच्या वॉचमॅनला बोलवत देविका मुजुमदार यांना घराबाहेर काढतो. देविका मुजुमदार वॉचमॅनला बोलते, हात लावायचा नाही, मी देविका मुजुमदार आहे, वाटल्यास सगळीकडे विचारा देविका मुजुमदार म्हणजे कोण, मग तुम्हाला कळेल तुम्ही कोणाशी पंगा घेताय ते. तेव्हा अक्षय बोलतो, आम्ही मुकादम आहोत, आम्ही कुणाला घाबरत नाही आणि कुणाच्या धमकीला तर अजिबातच नाही. तुम्ही जी धमकी देताय ना ती सुद्धा आम्ही स्वीकारली आणि आता चला निघा, परत तुमचं तोंड दाखवू नका. तेव्हा मात्र चांगलाच धक्का देविकाला बसलेला असतो आणि शेवटी देविकाला तिथून बाहेर पडावं लागलेलं असतं. इकडे माही स्वतःशीच बोलत असते, नशीब माझं, जेव्हा काकी इथे आली तेव्हा हे सर्व कुटुंब माझ्या सोबत होतं. या कुटुंबाने खरं तर मला वाचवलं आणि याचं त्याच्या बायकोवरती किती प्रेम आहे, हा तर त्याच्या बायकोशिवाय राहू सुद्धा शकत नाही. मला खरंच कमाल वाटते रमा, तू किती लकी होतीस की तुला असा नवरा भेटला होता. खरं तर तुझं याच्यावरती प्रेम होतं आणि ह्याचं तुझ्यावरती, तुझ्यासाठी काहीही करायला तयार असतो हा मुलगा. देवाने तरी असं का केलं, का त्याच्यापासून त्याच्या रमाला दूर नेलं? इकडे मात्र देविका मुजुमदार म्हणत असते, तू कितीही काही कर, तू कितीही लपून बस, तरी सुद्धा तुला कुठूनही मी शोधून काढेन.
आता मात्र मला समजलंय की तू या लोकांचा आधार घेत माझ्याशी ओळख दाखवत नाहीस, पण लवकरात लवकर तुझा पर्दाफाश मीच करेन. इकडे सीमा रमाला म्हणत असते, रमा ही कोण? त्यावेळेला रमा बोलते, ही माझी काकी. खरं सांगायचं तर हिला प्रॉपर्टी पाहिजे म्हणून ही माझ्या पाठी लागले सह्या करून घेण्यासाठी, पण मला काही झालं तरी हिच्या नावावरती एक फुटकी कवडी सुद्धा करायची नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, हे बघ तुला खरं सांगू का, तू या घरातून आता बाहेर पडूच नको. जर का तू कुठे सेफ असशील तर या घरातच. तेव्हा लगेच माही बोलते, आपण कोणाला घाबरत नाही आणि हिला तर अजिबात नाही. आपण आपल्या जीवाची अशी पर्वा करत नाही हा, आपण कुठेही जाऊ शकतो, कुठेही फिरू शकतो. तेव्हा लगेच सीमा बोलते, अगं हो, पण तू माझं समजून घेतलंस तर बरं होईल, एक आई तुला सांगते असं समज. तेव्हा मात्र माहीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि ती म्हणते, ठीक आहे, तुम्ही जर का बोलताय तर मी कुठेच जाणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका मुजुमदार माहीला परत घेऊन जाण्यात यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.